नमस्कार, आज आपण जरा मोठ्या मापाचं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. बऱ्याच वेळेस प्रिन्सेस कट ब्लाऊज अंगात घातल्यावर छातीच्या ठिकाणी खालून तरंगल्यासारखा होतो, तो होऊ नये यासाठी कटिंगमध्ये काय बदल करायचा आणि कशा पद्धतीने कटिंग करायचं हे आज आपण बघणार आहोत. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. याच्यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग सोबत काढायचा आहे. आता आज आपण हे 42 छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न बनवतोय, कारण मोठ्या मापाचं कटिंग करताना ताईंना जरा अडचणी येतात हे कमेंटमध्ये बघितलं, त्यानुसार आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आता सुरुवातीला आपण ज्यावेळेस पॅटर्न बनवणार त्यावेळेस इकडनं 1.5 इंच अंतर आधी सोडून द्यायचं आहे आणि मग बाकीचं पॅटर्न बनवायचं आहे. 1.5 इंच म्हणजे टेपवरचं 1 इंच आणि 4 रेषा. बऱ्याच वेळेस काही ताईंना हे टेपवरचं मार्किंग कळत नाही आणि खालच्या बाजूला पण आपण हे अंतर 1.5 इंच सोडणार आहोत. हे जे सोडलेलं अंतर आहे ते फक्त पुढच्या भागासाठी, मागच्या भागासाठी नाहीये. मागच्या भागातून आपण हे काढून टाकणार आहोत. कमी वेळात आपल्याला पेपर पॅटर्न बनवायचा आहे म्हणून आपण घडीचा पेपर घेऊन मागचा भाग पुढचा भाग दोन्ही पॅटर्न याच्यात सोबत बनवतो. पॅटर्न बनवण्याची आपली अगदी सोपी पद्धत आहे. शाळा न शिकलेल्या ताईंना पण पेपर पॅटर्न अगदी सोप्या पद्धतीने काढता यावं अशी आपली पद्धत आहे. आता ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. आता 14 इंच उंची आहे, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. आता सगळी मापं टाकताना हे खालचं अंतर आणि इकडचं अंतर थोड्या वेळाकरता लक्षात घ्यायचं नाहीये, ते अंतर सोडून आपल्याला मापं टाकायची. मग इथे मी 15 इंचाचं मार्किंग केलं. हे बघा, खालचं अंतर सोडून दिलेलं आहे, इथे 15 इंचाचं मार्किंग केलं. त्यानंतर आपल्याला सगळी मापं चार्टनुसार घ्यायची आहेत. 42 छातीसाठी मी इथे शोल्डर घेतलेला आहे 6 इंचाचं. हे अंतरपट्टीने जोडून घेते. त्यानंतर मुंढा घ्यायचा आहे 6.25 इंचाचा. हे 6.25 इंचावर मार्किंग केलं, हे अंतरपट्टीने जोडून घेते. इथे आता घ्यायचं आहे आपल्याला छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 42 छातीचा आहे त्यामुळे छातीचा चौथा भाग आला 10.5 इंच. हे 10.5 इंचावर मार्किंग करते आणि पुढे हे 2 इंच शिलाई मार्जिन आलेलं आहे. कमर घेराचं अंतर ह्या पॅटर्नमध्ये टाकायचं नाहीये, सरळ तुम्ही खाली पट्टीने जोडून घेतलं तरी चालणार आहे, कारण आपण तो टक्स कटिंग केल्यावर कधी कधी काय होतं फिटिंगला ब्लाऊज कमी शिल्लक राहतो, त्यामुळे कमर घेराचं अंतर घेऊ नका, सरळ खाली पट्टीने हे अंतर जोडून घ्यायचं. त्यानंतर द्यायचे आपल्याला मुंढ्यांचे आकार. मुंढ्यांचे आकार देण्यासाठी 1.5 इंचावर मागच्या मुंढ्याचा आकार द्यायचा. हा पॉइंट मॅच करत आपल्याला अंतर द्यायचं. आता तुम्ही म्हणाल मॅम प्रत्येक वेळेस 1.5 इंचच का घेताय, पण आपला 1.5 इंच जरी घेतोय पण हे शोल्डरचं अंतर वाढते, लक्षात घ्या. शोल्डरचं अंतर वाढते म्हणजे पाहिजे तो आपल्याला स्पेस इथे मिळतोय.
पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे 1 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1 इंचावर मार्किंग केलं. किचकटपणा आपल्या पॅटर्नमध्ये कुठेच नाही, पॅटर्नमधला किचकटपणा सगळा काढून टाकलेला आहे. हे अंतराचा मध्य करायचा, तर मध्य म्हणजे टेप दुमटून घ्या, मध्य मिळतो आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. वरती शोल्डर जवळ हात जोडून घ्यायचा. पॅटर्नमध्ये किचकटपणा नसावा म्हणून सोपं सोपं आणि सुटसुटीत पॅटर्न तुम्हाला कशा पद्धतीने बनवता यावं हा माझा शिकवण्याचा प्रयत्न असतो. गळा खुली आपण घेणार आहोत 2.75 इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्या. गळा आहे 6 इंचाचा, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 6.5 इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया आणि कोपऱ्यात इथे गळ्याला आकार देऊन घेतला. आता पॅटर्नमध्ये आपण सगळे गोल गळे बनवलेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही चौकोनी गळा, पंचकोनी गळा, कोणतेही कॅनव्हासचे गळे काहीही टाकू शकतात. मेन पॅटर्न तुम्हाला बनवता येणं गरजेचं आहे. गळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठल्याही प्रकारचे घेऊ शकता. आता आपल्याला इथे घ्यायचा आहे छातीचा 10वा भाग, 42. 42चा 10वा भाग येतो टेपवरचा 4 इंच आणि 2 रेषा म्हणजे 4.25 इंच. हे 4.25 इंचाचं मार्किंग केलं आणि उभा टक्स आपल्याला घ्यायचा आहे 4.5 इंचाचं. हे 4.5 इंचाचं मार्किंग केलं, हे खाली पट्टीने जोडून घेते. आता टक्स आपल्याला हा कटिंग जो करायचा आहे, खोलगट पफ हवा आहे, त्यामुळे इकडे 1.5 इंचाचं मार्किंग केलं, इकडे 1.5 इंचाचं मार्किंग केलं. हे अंतर पट्टीने जोडून घेते. आणि दोन्ही बाजूला हे अंतर पुन्हा जोडून घ्यायचं, जेणेकरून फिटिंग करताना आपल्याला ब्लाऊज लहान मोठा व्हायला नको म्हणून दोन्ही बाजूला हे अंतर आपल्याला जोडून घ्यायचं आणि गळ्यापासून पण हे अंतर इकडे तिरकस जोडून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला द्यायचा हा प्रिन्स कटचा आकार. प्रिन्स कटचा आकार देताना मुंढ्यातून आपला हात असा गोलाकार वळवायचा आहे. हा अशा पद्धतीने प्रिन्स कटचा आकार देऊन झाला. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे हे बघूया. यानंतर आपण बाहीचं कटिंग पण आज बघणार आहोत. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये विचारत चला, त्यानुसार आपण पुढच्या व्हिडिओमध्ये काय बदल करायचे ते तुम्ही सांगू शकता. आता हे जे वाढवलेलं अंतर आहे खालच्या बाजूला आणि इकडच्या बाजूला, ते मागच्या भागातून आपल्याला काढून टाकायचं. मागच्या भागात आपल्याला त्याची काही गरज नाही, मग मागच्या भागातून ते अंतर काढून टाकूया आणि मग बाकीच्या भागांचं आपण कटिंग करणार आहोत. इकडे 1.5 इंचाचं पुन्हा मी मार्किंग करून घेते.
खालच्या बाजूला पण आपल्याला नकोय, खालच्या बाजूने पण आपण काढून टाकणार आहोत. आपलं पॅटर्न लवकर बनतं ना म्हणून आपण घडीचा पेपर घेतो. तुमच्याकडे पेपर कमी असेल तर सुट्टे भाग बनवा, मागचा भाग पुढचा भाग सेपरेट बनवला तरी चालेल, पण कमी वेळात आपलं हे पॅटर्न तयार होतं म्हणून आपण हे पॅटर्न एकत्र बनवतो. पॅटर्न बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. शाळा न शिकलेल्या ताईंना पण पेपर पॅटर्न काढता यावं कमी वेळामध्ये, त्यासाठी आपण हे अगदी सोपं करून शिकवण्याचा माझा प्रयत्न आहे. आता आपण इथे गळा खोलीचं अंतर, गळ्याची उंची, गळ्याचा आकार हे सगळं कट करून घेऊया. गळा खोली घेतली होती 2.75 इंच, हे 2.75 इंचाचं मार्किंग करते आणि गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्या. 9 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन, 9.5 इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घेते. तुम्हाला जर कॅनव्हासचे गळे बनवायचे असेल तर तुम्ही गळ्यांचं कटिंग नंतर करा. कॅनव्हासचा गळा जोडल्यानंतर आपल्याला हे गळ्याच्या आकाराचं कटिंग करावं लागतं. आधी गळा कापला तर तुम्हाला प्रॉपर गळ्याचं फिटिंग मिळत नाही. आणि इथे गळ्याला आकार दिला. त्यानंतर खालचा टक्स आपण घेणार आहोत 4.5 इंचावर आणि उभा टक्स आपल्याला गळ्यापेक्षा 0.25 इंचाने कमी घ्यायचा आहे. उभा पण आपण 4.5 इंचच घेऊया. आणि ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे 1 इंच. इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच, दोन्ही बाजून आपण अर्धा अर्धा इंच शिवण करणार आहोत. तुम्हाला तुमचं कटिंग परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे. त्यामुळे तुम्ही कटिंगची प्रॅक्टिस करा. कटिंग तुमचं प्रॉपर आलं तर ब्लाऊज शिवायला सोपं आहे, लक्षात घ्या. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया आणि बाहीचं पण कटिंग आज बघणार आहोत. एकदा पेपर पॅटर्न तुम्हाला काढायला जमलं ना तर ब्लाऊजवर ठेवायचं कसं हे सगळं व्हिडिओमध्ये सांगितलेलं असतं. सेम तशाच पद्धतीने कपड्यावर ठेवायचं आहे. या पॅटर्नमध्ये क्रॉसमध्ये कुठलाही भाग ठेवायचा नाही, उभ्यात किंवा आडव्यातच आपल्याला संपूर्ण पॅटर्न ठेवायचा आहे. तुमचं डिझाईन कसं आहे कपड्याचं त्यानुसार तुमचं पॅटर्न तुम्हाला कपड्यावर ॲडजस्ट करायचा आहे. फक्त एक लक्षात घ्या, क्रॉसमध्ये आपलं पॅटर्न यायला नको. क्रॉस कपड्यामध्ये शिवलं तर तुमचं ब्लाऊज बिघडेल. फक्त कपड्यावर वाढवायचं कुठे ते लक्षात घ्यायचं आणि पॅटर्न आपल्याला वाढवायचा आहे. आणि शक्यतो डायरेक्ट कपड्यावर कटिंग करू नका, पहिले पेपरवर कटिंग करा, म्हणजे पेपर आपला वाया जाईल, कपडा वाया जाणार नाही. हे झालं आपलं पुढच्या भागाचं पॅटर्न तयार. आता बाहीचं कटिंग करून घेऊया आणि मग कपड्यावर वाढवायचं कुठे ते बघूया. आता आपण इथे बाहीचं कटिंग करून घेऊया. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडी माझ्या बाजूला आहे. कधी पण पेपरचं पॅटर्न बनवताना घडी इकडे आपल्या बाजूकडे ठेवा, म्हणजे तुम्हाला पॅटर्न माझ्यासारखा सेम बनवायला सोपं जाईल. आता जी तुमची बाही लांबी आहे, बाही लांबी अधिक अस्तरचा ब्लाऊज असेल तर 1 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं, बिना अस्तराचा असेल तर 1.5 ते 2 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं. फोल्डसाठी आणि वरती जॉईंटसाठी लागणारा कपडा एवढा आपल्याला वाढवायचा आहे. आता 4 इंचाची बाही आहे, इथे 5.5 इंचाचं मी अंतर घेतलंय. त्यानंतर इथे टाकायचा आहे छातीचा चौथा भाग. आता आपला 42 छातीचा आहे, त्यामुळे छातीचा चौथा भागाला 10.5 इंच, हे 10.5 इंचावर मार्किंग करते, हा बॉक्स बनवून घेते. त्यानंतर आपण जिथे 10.5 इंच अंतर घेतलेला आहे त्या अंतराचा मध्य करणार आहोत आणि मध्यापासून आता हा खालचा 2 इंचाचा आपल्याला बॉक्स बनवायचा आहे. हा बॉक्स बनवायचा 2 इंचाचा. याचे समान 3 भाग करून घेऊया. बाहीचा आकार देण्यासाठी आपल्याला हे समान 3 भाग करायचे आहे. बाहीच्या लांबीनुसार या बॉक्सची उंची बदलत असते, लक्षात घ्या. फिटिंगच्या बाजूकडनं 1.5 इंचावर मार्किंग केलं, घडीच्या बाजूकडनं 1.5 इंचावर मार्किंग केलं. आता बाहीचा आकार द्यायचा. बाहीचा आकार देताना हे पॉइंट मॅच करायचे, लक्षात घ्या. ही जी बाजू आहे ती ब्लाऊजला मागे जोडायची आहे आणि ही जी बाजू आहे ती ब्लाऊजला पुढे जोडायची आहे. त्यानंतर दंडघेराचं माप घेऊया. दंडघेर अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 6.5 इंचाचं दंडघेर आहे, 2 इंच ऍड केलं, 8.5 इंच. हे अंतर कोपऱ्यातून जोडून घेऊया. आता ह्या बाहीचं कटिंग करून घेऊया. घडीमध्येच आपल्याला हे दोन्ही भाग पहिले कापायचे आहेत आणि मग घडी उघडून आपल्याला एक भाग कट करायचा आहे. बाही कटिंगची ही अगदी सोपी पद्धत आहे. बाही जोडायला तुम्हाला मुंढ्यात कुठेही कमी पडणार नाही, त्याच्यामुळे ओढवून खेचून बाही लावायची नाही. अलगद बाही जोडा. बरोबर ह्या टोकापासून सुरुवातीला जर बाही लावायला जमत नसेल तर काय करा, ह्या मध्यापासून इकडे लावा, ह्या मध्यापासून इकडे लावा. एका टोकापासून दुसऱ्या टोकाकडे लावताना कधी कधी काय होतं, हा क्रॉसमध्ये कपडा येतो, त्यामुळे बाही आपण खेचली जाते. तर बाही खेचून न लावता अलगद आणि सावकाश बाही लावा, म्हणजे जोडायला तुम्हाला कुठेही कमी जास्त होणार नाहीये. मग त्यानंतर आपल्याला कपड्यावरती बाही उभ्यात किंवा आडव्यातच ठेवायची आहे. त्यानंतर हे जे पुढचं पॅटर्न आहे, पुढच्या भागाचं पॅटर्न वाढवायचं कुठे, तर इकडची बाजू आणि इकडची बाजू, पूर्ण ह्या टोकापासून इकडच्या टोकापर्यंत, इकडच्या टोकापासून इकडच्या टोकापर्यंत. शिलाईसाठी तुम्हाला जेवढा कपडा लागतोय अर्धा ते पाव इंच, सेम तेवढा कपडा आपल्याला इथे वाढवायचा आहे. शिलाईसाठी लागणारा कपडाच फक्त आपल्याला वाढवायचा आहे, कारण शिवण केल्यानंतर ब्लाऊज ओढला खेचल्यासारखं होऊ नये, कारण आपण सोबत हे कटिंग केलंय, त्यामुळे हे बघा इथलं पॅटर्न कट झालेलं आहे. शिवल्यानंतर हा भाग अजून वरती चालला जाईल, मग ब्लाऊजचा आकार बदलेल, तो बदलू नये त्यासाठी शिवण्यासाठी लागणारा कपडा आपल्याला ह्या पॅटर्नमध्ये वाढवून घ्यायचा आहे. बाकी सगळं पॅटर्न आपल्याला उभ्यात किंवा आडव्यातच ठेवायचं असेल. सेम अशाच पद्धतीने ब्लाऊजचं कटिंग करा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.